नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी लॉग चॅनलमध्ये. तर बघू शकता आज होतं लक्ष्मीपूजन आणि झाली होती आपल्या सकाळीच कामाला सुरुवात. तर सगळ्यात आधी घेतली मग मी घराची साफसफाई करून मग त्यानंतर केली पूजा. आणि लक्ष्मीपूजन म्हटलं की दिवसभर काम असतं, तर घ्यायची होती पटापट आज कामं उरकून. तर मुलांना नाश्त्यामध्ये दिली होती चहा आणि शंकरपाळी आवडतात मुलांना. आणि दुपारच्या जेवणात बनवली होती थोडीशी भेंडी आणि भोपळ्याची भाजी. कारण हे काम आवरले की आपल्याला रांगोळी, हार वगैरे बनवणे आणि पुन्हा पुरणपोळीचा स्वयंपाक ह्यातच दिवस जातो. तर घेत होते मी पटापट काम आवरून. तर आले होते बाहेर. तर बघू शकता आपल्या अंगणात पेरूचं झाड आहे. दिसायला छोटंच आहे पण भरपूर असे पेरू आले आहेत त्याला. आणि मी मुद्दामच झाडाला पेरू ठेवते, कारण ताजे फळं छान वाटतात खायला. मग पाहिजे तसं मी पेरू तोडून घेत असते. आणि मग नाश्त्यामध्ये मुलांना पेरू पण कापून दिला. तर मैत्रिणींनो, आपला लॉग व्हिडिओ यायला जरा वेळ होतो, तर कामामुळे जमत नव्हतं मला मध्ये, पण आता पुन्हा रोजच येतील आपले व्हिडिओ. तर माझं जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला, कारण गावाकडचा व्हिडिओ आहे माझा. तर कमेंट शेअर करा. बाय.